Mohite खून प्रकरणी सात हल्लेखोरांवर खुनाचा गुन्हा दाखल, तर sheikh यांचा झटापटीत जखमी झाल्याने मृत्यू. सांगली येथील गारपीर चौकामध्ये दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष Uttam Mohite वयवर्ष एक्केचाळीस यांचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्ताने ठेवलेल्या कार्यक्रमात गणेश मोरे यांच्याबरोबर वाद झाल्याच्या कारणावरून गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख sheikh, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे, समीर ढोले सर्व राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, सांगली यांनी मोहिते यांच्या घरामध्ये चाकू, लोखंडी रॉड, काठीने तसेच धारदार शस्त्राने छातीवर, पोटावर मारहाण करून त्यांचा खून केला होता. तर आरोपी sheikh याचा या झटापटीमध्ये मांडीला चाकू लागून गंभीर जखमी झाल्याने मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे शांतता व सुरक्षेच्या दृष्टीने सांगली शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या खून प्रकरणी सात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयितांचा तपास सुरू आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, प्रभारी अधिकारी अरुण सुगावकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संजय मोरे, जिल्हा विशेष शाखा यांनी भेट देऊन चौकशीच्या सूचना दिल्या आहेत. तर या सात आरोपी विरोधात सांगली शहर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.